चला आता गोड गोड खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण करणार आहोत मटण. तर मटण जे आपले सुकं मटण आणि रस्सा मटण दोन्ही करणार आहोत. तर यासाठी इथे मटण आणलं होतं, ते छानपैकी असे एक ते दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे हे पहा. आणि आता आपल्याला ते शिजत घालायचं आहे. मी मटण कधीही कुकरला शिजवत नाही, मला कुकरला शिजलेलं मटण बिलकुल आवडत नाही, म्हणून मी नेहमी पातेल्यात शिजायला टाकत असते. तर त्यासाठी मी ते छानपैकी असं बारीक बारीक कांदा चिरून घेते हे पहा. आणि त्याबरोबर आपल्याला कोथिंबीरही चिरायची आहे बारीक. तिथे एका पातेल्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे गरम होण्यासाठी. त्या तेलात कांदा टाकलेला आहे. कांदा आपल्याला मस्तपैकी असा लालसर परतून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही कांदा परताल ना तेवढं मटण हे टेस्टी लागतं. तर त्यात आता ॲड केलेलं आहे हळद टाकायची आहे आपल्याला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे पहा, जेवढं तुम्ही हा मसाला परतून घ्याल ना तेवढं ते चिकन टेस्टी आणि खरंच खूप भारी लागतं खायला. तर आता हे छानपैकी परतून झालेलं आहे. आता त्यात आपल्याला टाकायचं आहे मटण. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मटणही या मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाणी त्यात टाकायचं नाही आपल्याला लगेच, कारण यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकताना थोडंसं बेतातच टाकायचं आहे, कारण जास्त मीठ टाकलं ना मटण शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे त्यातलं जे पाणी आहे ते सगळं आटून जातं. म्हणून एकतर टाकताना मटण शिजायला टाकताना एकतर पाणी पण जास्त टाकावं आणि मीठ थोडंसं कमी टाकावं, प्रत्येकाच्या अंदाजानुसारच टाकावं ते मीठ. आणि मटण शिजताना पाणी नेहमी गरम केलेलंच टाकावं, थंड पाणी वापरू नये. हे पहा, तर आता हे छानपैकी असं परतून झालेलं आहे. आता यावर ठेवायचं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, लगेच त्यात पाणी आपल्याला ओतायचं नाही आहे. 1 ते 2 वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण कसं मटणाला ऑलरेडी पाणी सुटत असतं ना, म्हणून आपल्याला लगेच पाणी टाकायचं नाही. हे पहा किती छान असं पाणी सुटलेलं आहे मटणाला ह्या. आता हे पाणी सुटल्यानंतर आपल्याला हे गरम पाणी केलेलं टाकायचं आहे त्यामध्ये. हे पहा, शेतात मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, ते पाणी आता आपल्याला टाकायचं आहे आणि छानपैकी तसं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला मटण. मटण शिजायला ऑलरेडी वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं आणि ते आपल्याला मीडियम गॅसवरती शिजायचं, कारण उतू जाऊ द्यायचं नाही आपल्याला हे मटण. आणि यावरती झाकण ठेवताना नेहमी अर्धे झाकण ठेवायचे, फुल झाकण ठेवायचे नाही. जर फुल झाकण ठेवलं तर ते ओतू जाण्याची शक्यता असते, म्हणून फक्त हाफ झाकण ठेवायचं आहे. तर एका बाजूला मी मटण शिजायला टाकलेलं आहे, एका साईडला भातही लावलेला आहे. भातही मी कुकरला लावत नाही, मी भातही पातेल्यातच मोकळा शिजवत असते. आणि आता एका बाजूला मी वाटणाची तयारी करत आहे. त्यासाठी इथं किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे, तेही छानपैकी आपल्या लोखंडी तव्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याकडं चूल नाही, चुलीची टेस्ट ही खरंच वेगळी असते, म्हणून किमान लोखंडाच्या तव्यातही मसाला भाजून घेत असते मी. खोबरं भाजून झाल्यानंतर यात टाकलेलं आहे कांदा टाकलेला आहे आणि थोडीशी क्वांटिटी जास्त करायची, कारण आपल्याला सुकं मटणही करायचं आहे आणि रस्सा मटणही करायचं आहे, म्हणून थोडंसं वाटण्याचं प्रमाण थोडंसं वाढवलेलं आहे.
हे बघा, आता कांदाही आपला छानपैकी असा परतून झालेला आहे आणि बऱ्यापैकी तो आपल्याला थोडासा काळसर करायचा आहे, त्याच्यामुळे जेवणाला खरंच टेस्ट भारी येते. पहा, लसूण, अद्रक, खोबरं, कांदा आणि कोथिंबीर. आणि आता म्हणाल जर सुका मसाला, ते खडे मसाला, तर तो मी ऑलरेडी काढून घेतलेला आहे. ते पहा, आपलं किती पाणी टाकलं होतं आणि किती पाणी राहिलेलं आहे. तर आपलं मटण शिजून झालेलं आहे. तर एका बाजूला आता आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल तापल्यानंतर त्यात आपल्याला टाकायचं आहे कांदा. कांदाही आपल्याला छानपैकी असा परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर यात टाकायचं आहे आपल्याला वाटण टाकायचं आहे, जे आपण मसाला वाटण केलेलं आहे ते वाटण टाकायचं आहे आणि तेही आपल्याला ते सुटस्त पण परतून घ्यायचं आहे. जर या पद्धतीने मटण केलं ना खरंच खूप भारी, हॉटेलपेक्षाही छान आणि टेस्टी लागतं मटण हे खायला. तर आता यात आपण ॲड करणार आहोत मसाले, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि मटण मसाला. जेवढं तुम्हाला तिखट हवे तेवढंच तुम्ही टाकू शकता. आता हे मसाले ॲड केल्यानंतर हे आपल्याला परत मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत यात आपल्याला मटण टाकायचं नाही. तेल सुटल्यानंतरच आपल्याला यात मटण ॲड करायचं आहे. तर हे पहा, छानपैकी असा मसाला परतून झालेला आहे आपला. आता त्यात ॲड करायची आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही माझ्या रेसिपी पाहिला असेल तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी कोथिंबीर ही नेहमी मसाला परतत असतानाच त्यातच ॲड करत असते, कारण त्याचं टेक्स्चरही खूप छान लागतं आणि टेस्टही खरंच खूप भारी लागत असते. म्हणून मी फोडणीमध्येच कोथिंबीर टाकत असते, वरनंही थोडी टाकते पण फोडणीमध्ये थोडीशी जास्त टाकत असते. आता मसाला परतून झालेला आहे. आता यात आपल्याला ॲड करायचं आहे मटण. मटण खरंच खूप छान शिजलेलं आहे, थोडा वेळ लागतो पण छान शिजतं. कुकरपेक्षा जर पातेल्यात जर मटण शिजवलं तर खूप टेस्टी आणि खूप छान लागतं. तर हे पहा, तर आता आपल्या इथं मटण टाकून झालेलं आहे आणि ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसंच आपण जे मटणाचा रस्सा आहे ना, पिवळा रस्सा, तो थोडासा ॲड करायचा आहे त्यामध्ये. तर आता आपल्याला यात ॲड करायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे पहा, कारण ऑलरेडी आपण मटण शिजवताना त्यात मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे अंदाजानुसारच आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही ॲड करायची आहे यामध्ये. खूप छान सुंदर असा वास सुटलेला आहे आणि खरंच खूप टेस्टी झालं होतं मटण हे.
तर आता आपलं सुकं मटण हे तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला करायचं आहे रस्सा. ज्यात आपण मटण शिजवलं आहे त्याच पद्धतीत आता आपल्याला रस्सा करायचा आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे पहा. तेल तापल्यानंतर यात आपल्याला थोडासा कांदा टाकायचा आहे. आणि त्यात आपल्याला ॲड करायचा आहे आपला जो आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण टाकायचं आहे आणि छानपैकी असे परतून घ्यायचं आहे. आता आपण यात टाकणार आहोत मसाले. हे पहा, हळद पावडर, लाल मिर्च पावडर, घरी बनवलेला काळा मसाला, मटण मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे पहा. आणि आता हा मसाला छान तेल सुटेसोबत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता परतल्यानंतर यात आपल्याला टाकायचा आहे मटण आणि आपला जो बाकीचा जो पिवळा रस्सा होता तो टाकायचा आहे त्यामध्ये. आणि छानपैकी असं एक परतून घेऊन त्यामध्ये आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, तेही गरम पाणी ॲड करायचं आहे. हे पहा. आणि आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. कारण आपण मटण शिजताना ऑलरेडी त्याच्या मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे चवीनुसारच आपल्याला त्यात मीठ ॲड करायचं आहे. आणि फक्त 1 ते 2 उकळी येऊन द्यायची आहे. खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर आता आपली भाजी रेडी झालेली आहे. हे पहा, खूप छान झाली होती टेस्टीला आपली ही मटणचा रस्सा आणि सुका मटण मसाला. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग बाय बाय.